शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असं घट्ट आणि मलाईदार दही कसं लावायचं ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण दही घरी लावायला गेलो की ते एकतर व्यवस्थित लागत नाही किंवा असं पातळसर होतं. तर ते होऊ नये म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी छोट्या छोट्या टिप्स दिल्या आहेत. त्या जर टिप्स लक्षात ठेवून तुम्ही दही लावलं तर तुमचंही परफेक्ट असं दही लागून तयार होणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
परफेक्ट असं दही बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एका पातेल्यामध्ये दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे मी इथे म्हशीचं दूध वापरते, फुल फॅट दूध आहे आणि इथे तुम्ही गाईचंही वापरू शकता, पण मी सांगेन की गाईपेक्षा म्हशीच्या दुधाचं दही जे आहे ते छान असं घट्टसर लागतं. गाईच्या दुधाचं दही थोडंसं पातळ लागतं. तर मी इथे साई वगैरे काही काढून घेतलेलं नाही, तसंच दूध घेतलेलं आहे आणि ते गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण हे दूध जे आहे ते आधी उकळून घेऊयात. दूध गरम करताना तुम्ही पाहाल की अशी वर साई यायला सुरुवात होते, म्हणजे तुम्हाला दिसत असेल पातळशी साई जी आहे ती वर आलेली आहे. आता ही आहे ना आपल्याला चमच्याने ह्या दुधामध्ये मोडून घ्यायची आहे. ह्या दुधाचंच ही साई मोडून टाकायची आहे. दूध जे आहे ते इथे उकळलेलं आहे आता व्यवस्थितपणे. आता गॅस जो आहे तो आपण बारीक करूयात. पूर्ण असा बारीक गॅस केलेला आहे आणि बारीक गॅसवर हे दूध आपल्याला आणखीन एक 5 ते 6 मिनटं अशाच पद्धतीने उकळून घ्यायचं आहे. ह्याने काय होईल की आपल्या दुधामध्ये जर काही पाणी मिक्स वगैरे असेल तर ते पाणी जे आहे ते आटून जातं, दूध थोडंसं घट्टसर होतं आणि आपलं दहीसुद्धा छान असं घट्ट लागतं. आणि हे उकळत असताना आपण मधून हे असं हलवत राहायचं आहे, म्हणजे ह्यावर जी साई येईल ती ह्या दुधामध्ये मोडायची आहे आणि आपलं दही जे आहे ते छान असं मलाईदार बनून तयार होतं. तर एक 5 ते 6 मिनटं आपण हे दूध उकळून घेऊयात. साधारण एक 5-1 मिनटं झालेली आहेत. आपण दूध जे आहे ते छान असं उकळवून घेतलेलं आहे. आता आपण गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. दूध थोडंसं आटलेलं आहे, पाहू शकता. आता गॅस जो आहे तो आपण बंद करून हे दूध जे आहे ते थंड करून घ्यायचं आहे. पण इथे दूध आपल्याला पूर्ण थंड नाही करायचं, कोमटसर असं दूध होईपर्यंत आपण हे थंड करून घेऊयात. तर इथे आपण जे दूध गरम करून घेतलं होतं ते आता बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे आणि आपल्याला अशाच पद्धतीचं दूध जे आहे ते हवं आहे. आता आपल्याला कितपत गरम ठेवायचं आहे तर आपण आहे ना आपलं जे बोट आहे ना ते ह्या दुधामध्ये घालायचं. बोटाला गरम तर लागलं पाहिजे पण चटकाही बसला नाही पाहिजे, म्हणजे आपल्याला बोटाला सहज सोसवेल इतपत हे आपल्याला हे दूध जे आहे ते कोमट हवं आहे, म्हणजे आपलं दही जे आहे ते खूप छान लागतं. आता काय करायचं आहे, आता दही लावायचं म्हटल्यावर आपल्याला लागणार आहे विरजण. तर इथे मी 1 चमचाभर इतकं जे आहे ते विरजण घेतलेलं आहे, तर ते घालत आहे ह्या दुधामध्ये.
आणि दूध जे आहे ना ते एकदम जास्त गरम नको बरं का, नाहीतर आपलं दही जे आपण लावणार आहोत ते लागणार नाही. दूध जर जास्त गरम असलं की आपण ज्यावेळी दही विरजण ह्याच्यामध्ये घालतो ना तर त्याच्यामधले जे बॅक्टेरिया असतात ते मरून जातात आणि आपलं दही जे आहे ते व्यवस्थित लागत नाही. हे मिक्स करायचं आहे. आता इथे मी हे विस्क वापरणार आहे मिक्स करण्यासाठी. तुमच्याकडे जर हे नसेल तर आपली जी लाकडी रवी येते आपण ज्याच्याने ताक घुसळतो वगैरे ती वापरली तरीही चालेल. ह्याने काय होतं की आपलं विरजण जे आहे ते व्यवस्थित ह्या दुधामध्ये मिक्स होतं आणि दुधामध्ये मिक्स झाल्यामुळे आपलं दही जे आहे ते खूप छान पद्धतीने घट्टसर तयार होतं. त्यामुळे ही स्टेप लक्षात ठेवायची आहे की पण विरजण घातल्यावर हे असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपलं हे तयार आहे. आपण दही लावण्यासाठी वेगळ्या एका भांड्यामध्ये काढूयात. तर इथे मी हे एक पातेलं घेतलेलं आहे आणि सोबतच इथे एक मातीचं सुद्धा माझ्याकडे आहे भांडं, तर त्याच्यात सुद्धा आपण लावणार आहोत. म्हणजे मातीच्या भांड्यात आणि स्टीलच्या एका पातेल्यामध्ये आपण हे दही जे आहे ते लावणार आहोत. तर पहिले मी मातीच्या ह्याच्यात हे ओतून घेते. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही भांड्यांमध्ये हे दूध जे आहे ते काढलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपली ही प्रोसेस झालेली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून छान असं उबदार ठिकाणी हे ठेवायचं आहे. पण हे दही ज्यावेळी आपण सेट करायला ठेवतो त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ह्याला आहे ना सतत हलवायचं नाही किंवा सारखं सारखं ह्याच्यावरचं झाकण जे आहे ते उघडून बघायचं नाही. त्याला त्याचा पुरेसा वेळ द्यायचा आहे ते दही व्यवस्थित तयार होण्यासाठी. तुम्ही जर सारखं सारखं उघडून बघितलं किंवा इकडून भांडं उचल तिकडे ठेव असं जर केलं ना तर ते दही व्यवस्थित सेट होत नाही. त्यामुळे ज्यावेळी आपण हे ठेवणार त्यावेळी अशा ठिकाणी ठेवायचं की जिथे जास्तीचा आपला हात लागणार नाही सारखा सारखा, अशा ठिकाणी ठेवा. किंवा मग तुम्ही रात्री लावून ठेवू शकता, म्हणजे सकाळपर्यंत छान असं दही तयार होतं. तर आता आपण हे बाजूला ठेवून देऊयात. दही सेट होण्यासाठी किंवा दही तयार होण्यासाठी कमीत कमी एक 5 ते 6 तास हे लागतात. तर एक 5-6 तासासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊयात. तर 6 ते 7 तासांसाठी आपण दही जे आहे ते व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे आणि पाहू शकता खूप छान असं हे दही जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. मी पातेलं बघा इतकं असं हलवते तरी हे दही जे आहे ते हलत नाही आहे. छान घट्टसर असं दही जे आहे ते आपलं लागलेलं आहे. हे मातीच्या भांड्यामध्ये सुद्धा पाहू शकता.
आता मी हे तुम्हाला आहे ना काढून दाखवते, म्हणजे कितपत घट्ट असं हे दही लागलेलं आहे ते तुम्हाला कळेल. आणि दही ज्यावेळी आपण काढतो की नाही त्यावेळी वरच्या वर काढायचं नाही, नाहीतर मधलं आदलं काढायचं नाही, एका बाजूने सगळं दही जे आहे ते काढायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दही हे व्यवस्थित आपलं सेट झालं, तयार झालं की ते जास्त वेळ बाहेर ठेवू नका, नाहीतर दही जे आहे ते आंबट व्हायला सुरुवात होते. दही छान असं व्यवस्थित तयार झालं की ते फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे दही आंबट होत नाही. आता आपण हे काढून बघूयात. हे बघा किती छान असं घट्टसर आपलं हे दही जे आहे ते झालेलं आहे. अगदी त्याच्या वड्या पडत आहेत, इतकं घट्ट असं हे दही आपलं तयार झालेलं आहे, पाहू शकता. आणि ह्या पातेल्यामध्ये पण बघा खाली जास्त पाणी दिसत नाही, म्हणजे पाणी कमीत कमी आहे. हे जे आपण दूध आटवून घेतलं होतं की नाही थोडा वेळ, त्याच्यामुळे पाणी जे आहे ते कमीत कमी ह्या दह्यामध्ये होतं. तर इथे हे आपलं मस्त असं घट्टसर दही आपण लावून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहिलं प्रोसेस अगदी साधी सोपी आहे. काही छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात ठेवल्या तर तुमचंसुद्धा असं मस्त असं सुरीने कापता येईल अशा पद्धतीचं दही जे आहे ते बनवून तयार होणार आहे.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.